नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नारळी पौर्णिमा तसेच रक्षाबंधन आणि गौरी गणपतीसाठी ओल्या नारळाचा मुगाच्या डाळीपासून तयार केलेला एक एकदम नवीन आणि खास असा गोडाचा पदार्थ तयार करून दाखवणार आहे. नक्कीच हा स्वीट पदार्थ तुम्ही आजपर्यंत कधीही बनवून टेस्ट केला नसेल. फारच खुसखुशीत आणि टेस्टी लागतो हा पदार्थ चवीला. नारळी पौर्णिमेला आणि गौरी गणपतीला आपण ओल्या नारळाचे वेगवेगळे पदार्थ तर नेहमीच बनवत असतो, पण हा एकदम नवीन, बनवायला सोपा आणि खाण्यासाठी फारच खुसखुशीत आणि टेस्टी पदार्थ तुम्ही आजपर्यंत कधीही बनवला नसेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी हे मेजरिंग कपाच्या मापाने 1 कप खवलेलं ओलं खोबरं घालून घेणार आहे. सेम कपाच्या मापाने मी ह्या वाटीमध्ये हा पाऊण कप गुळ सुरीने बारीक चिरून घेतलाय. अगदी मंद आचेवर ह्याला एकसारखं हलवत ह्याच्यातला गूळ विरघळून घ्यायचा आहे. ह्याच्यातला गूळ पूर्णपणे मेल्ट झाला की ह्याच्यामध्ये पाव चमचा वेलची जायफळची पूड घालायची आहे आणि ह्याच्यातल्या गुळाचा ओलावा कमी होईपर्यंत ह्याला आटून घ्यायचंय. मोदकासाठी आपण जसं सारण बनवतो बस तसंच हे सारण तयार करून घ्यायचंय. तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स आणि खसखस सुद्धा घालू शकता. हे पहा, हे मिश्रण असं एवढं घट्ट तयार झालं पाहिजे. बस तर आता गॅस बंद करून ह्याला एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचंय आणि ह्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. यानंतर आता इथे गॅसवर ह्या कढाईमध्ये मी ही मेजरिंग कपाच्या मापाने अर्धा कप मुगाची डाळ भाजायला घालणार आहे. मुगाची डाळ भाजायला घालण्या अगोदर डाळ एखाद्या कॉटनच्या सुक्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि मगच भाजायला घालायची आहे. मंद आचेवर मुगाची डाळ मस्त अशी तांबूस रंगावर भाजून घ्यायची आहे. हे पहा, मुगाची डाळ अशी मस्त तांबूस रंगावर भाजून घेतली की ह्याच्यामध्ये डाळीच्या 3 पट म्हणजेच 1.5 कप पाणी घालायचे. डाळ शिजत असताना गरज पडल्यास तुम्ही पुन्हा ह्याच्यामध्ये तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घालू शकता. चवीनुसार पाव चमचा मीठ ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि ह्याला फुल फ्लेमवर एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचे आणि लो फ्लेमवर ही डाळ छान अशी मऊ शिजून घ्यायची आहे. डाळ शिजून पूर्णपणे गाळली पाहिजे, म्हणजेच डाळीचा शिजून गाळ झाला पाहिजे. थोडक्यात म्हणजे मुगाची डाळ अतिशय सॉफ्ट आणि मऊ शिजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हिला कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या देऊन सुद्धा शिजून घेऊ शकता. ही शिजवलेली डाळ एकदा अशी चांगली घोटून स्मॅश करून घ्यायची आहे.
आता आपल्या ह्या मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. तांदळाचं पीठ एकदा ह्या डाळीच्या मिश्रणामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला जर तुमचं डाळीचं मिश्रण जास्तच ओलसर वाटत असेल तर गरज पडल्यास तुम्ही ह्याच्यामध्ये गरजेनुसार अजून थोडंसं तांदळाचं पीठ घालू शकता. बस तर आता गॅसची फ्लेम लो करून ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचंय आणि अगदी फक्त 2 मिनिट ह्याला वाफवून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपलं हे मिश्रण वाफून एकदम परफेक्ट तयार झालंय. ह्याला मी ह्या कढाईमधून एका ताटामध्ये काढून घेणार आहे. हे मिश्रण हाताला सहन होईल इतपत कोमट झालं की ह्याला हाताला थोडं थोडं साजूक तूप लावून मळून घ्यायचंय. अधूनमधून हाताला थोडं थोडं साजूक तूप लावून ह्याचा मळून चांगला असा सॉफ्ट उंडा तयार करून घ्यायचा आहे. नारळी पौर्णिमेला आणि गौरी गणपतीला हा पदार्थ बनवायला फारच सोपा आणि नवीन आहे. शिवाय खाण्यासाठी सुद्धा हा पदार्थ फारच खुसखुशीत आणि टेस्टी लागतो. मला खात्री आहे तुम्हाला हा नवीन पदार्थ नक्कीच बनवायला आणि खायला सुद्धा आवडेल. हे पहा, हा उंडा मळून अशा पद्धतीने अगदी सॉफ्ट आणि प्लेन तयार करून घ्यायचा आहे. बस तर आता सुरुवातीला हाताला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचंय, जेणेकरून पिठाचं मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही. मळलेल्या उंड्यातला सुपारी एवढा उंडा घेऊन याचा सुरुवातीला हातावर चांगला असा गोल उंडा तयार करून घ्यायचा आहे. या तयार केलेल्या उंड्याची अशी खोलगट वाटी तयार करून घ्यायची आहे. मोदक बनवताना मोदकाच्या पारीमध्ये सारण भरण्यासाठी आपण जशी खोलगट पारी तयार करतो, बस तशाच पद्धतीने याची अशी खोलगट पारी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, ही पारी अशी एवढी पातळ आणि ह्या साईजची तयार करून घ्यायची आहे. बस तर आता तयार केलेलं सारण ह्या पारीमध्ये भरायचंय. गरजेनुसार बसेल तेवढं सारण या पारीमध्ये भरायचंय. आता या पारीच्या कडा अशा एकमेकांना चिटकून द्यायच्या आहे. थोडक्यात म्हणजे या पारीच्या कडा सुरुवातीला अशा करंजीप्रमाणे चिटकून घ्यायच्या आहे. यानंतर ह्या तयार केलेल्या करंजीला हातावर असं गोल फिरवायचंय आणि ह्याला असा आकार तयार करून घ्यायचा आहे. ह्याला दोन्ही बाजूने निमुळता आणि आतून फुगीर असा आकार आला पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्याला आकार देऊन घेतलाय. बस अशाच पद्धतीने मी सगळ्या करंज्या तयार करून घेणार आहे. या पदार्थाला मूग डाळीच्या ओल्या खोबऱ्याच्या करंज्या बोलायला काहीच हरकत नाहीये. फक्त ह्याला करंजीपेक्षा थोडासा वेगळा आकार दिला गेलाय. नारळी पौर्णिमेला तसेच गौरी गणपतीला नेहमीचे तेच तेच पदार्थ बनवण्यापेक्षा हा नवीन, सोपा, टेस्टी आणि पौष्टिक पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना हा पदार्थ बनवायला आणि खायला सुद्धा फारच आवडेल.
तर हे पहा, इथे या डिशमध्ये मी तयार केलेल्या सारणाच्या आणि मळलेल्या उंड्याच्या ह्या करंज्या तयार करून घेतल्या आहे. यांना आपण डीप तेलामध्ये फ्राय करणार आहोत. तर इथे गॅसवर मी या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की तयार केलेल्या करंज्या अशा एक एक करून तेलामध्ये तळायला सोडायच्या आहे. तेलात बसतील तेवढ्याच करंज्या सुरुवातीला आपण ह्या तेलामध्ये सोडून तळून घेऊया. यांना तेलामध्ये झाऱ्याने अधूनमधून उलटसुलट करून सगळ्या बाजूने मस्त असं खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मात्र ह्या करंज्या तळताना सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत फुलच ठेवायची आहे. फुल फ्लेमवरच ह्यांना पूर्णपणे खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. तुम्ही जर ह्यांना लो फ्लेमवर तळायला जाल तर तुमच्या ह्या करंज्या तेल पकडून अगदीच तेलकट होतील. हे पहा, यांना असा मस्त हलकासा तांबूस रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्या करंज्या तेलामध्ये तळून फारच खुसखुशीत झाल्या आहे. रंग देखील बघा ह्यांना तळून किती छान आलाय. खाण्यासाठी फारच खुसखुशीत आणि टेस्टी लागतात ह्या करंज्या. आता नारळी पौर्णिमेला तसेच गौरी गणपतीला स्वीटमध्ये वेगळं असं काही बनवायचा विचार असेल तर ही रेसिपी त्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकेल. नक्कीच ह्या मुगाच्या डाळीपासून ओल्या खोबऱ्याचं सारण भरून तयार केलेल्या ह्या नवीन पद्धतीच्या खुसखुशीत आणि टेस्टी करंज्या सर्वांनाच खायला फारच आवडतील. जो ह्या करंज्या खाईल तो तुम्हाला ह्याची रेसिपी नक्कीच विचारेल. तर तुम्ही माझी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.